ऑपरेशन सिंदूरनंतर होणार का तिसरे महायुद्ध? पहा ग्रह नक्षत्र काय सांगतात. पुढील 30 दिवस असणार कठीण. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारत पाकिस्तानमध्ये होणारं तिसरं महायुद्ध जे आहे ते होणार आहे का हे जाणून घेऊयात. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर तणाव वाढला आहे. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार 1965 आणि 1971मध्ये झालेल्या भारत पाक युद्धादरम्यान ग्रहांची स्थिती जशी होती तशीच आता देखील आहे. मे महिन्यात गुरु आणि राहूचा नववा पंचम योग तयार होत आहे, जो योग अशुभ मानला जातो. अशा परिस्थितीत तिसऱ्या महायुद्धाबाबत ज्योतिषशास्त्रीय भाकीत काय सांगते, चला तर आज आपण जाणून घेऊयात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रहांच्या स्थितीवरून समजून घेऊयात की तिसरे महायुद्ध होणार आहे का. तर खरं तर 14 मे रोजी गुरु मिथुन राशीतून प्रवेश करणार आहे. 12 वर्षानंतर गुरु आक्रमक वेगाने मिथुन राशीत पोहोचेल. 1965 आणि 1971च्या सुरुवातीला जेव्हा भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झाले होते तेव्हाही गुरु आक्रमक होता. तसेच 18 मे रोजी राहू कुंभ राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत गुरु आणि राहूचा नववा पंचम योग तयार होईल. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून गुरु आणि राहूचा नववा आणि पाचवा योग शुभ मानला जात नाही. 18 मेपर्यंत शनी आणि राहूचा पिशाच योग देखील तयार होतो. प्रत्यक्षात शनी आणि राहू सध्या मीन राशीत भ्रमण करत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार पिशाच योग हा देखील अशुभ योगांपैकी एक आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा पिशाच योग तयार होतो तेव्हा तो तणाव, आर्थिक समस्या निर्माण करतो आणि त्याचा सार्वजनिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासक्रमाचा असा विश्वास आहे की ग्रहांच्या या स्थितीचा परिणाम देश आणि जगावर युद्धाच्या स्वरूपात देखील दिसून येतो. दुसरीकडे कूर्मचक्रानुसार उत्तर आणि पश्चिम भारताची शासक राशी मकर आहे, जी सध्या मंगळ ग्रह कर्क राशीत भ्रमण करणाऱ्या मंगळाच्या सप्तम भावाने ग्रस्त आहे. त्यामुळे पुढील काही दिवस भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर युद्धासारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत 7 जूनपर्यंत मंगळ कर्क राशीत राहील. त्यामुळे 7 जूनपर्यंतचा काळ अतिशय संवेदनशील आहे. दुसरीकडे अनेक भविष्यवेत्यांनी देश आणि जगाच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल आधीच भाकिते केले आहेत. आजकाल भविष्यातील भाकिते देखील विशेष चर्चेचा विषय होत आहे, ज्यामध्ये तिसऱ्या महायुद्धाचा उल्लेख करण्यात आला आहे. या भाकितानुसार 29 मार्च 2025 रोजी शनी मीन राशीत प्रवेश करेल आणि 28 एप्रिल 2025 रोजी शनी उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. तेव्हा त्याच्या प्रभावामुळे संघर्ष आणि नैसर्गिक आपत्ती येऊ शकतात. तर ही सर्व ज्योतिषीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.